तुमचे बाळ डोक्यावरील कोंड्याने त्रस्त असेल तर कदाचित तुमच्या बाळाला क्रेडल कॅप ही टाळूच्या त्वचेची समस्या असू शकते. या समस्येवर उपचार करणे शक्य आहे. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. Cradle cap म्हणजे काय, यावर ह्याची लक्षणे कोणती, यावर कोणते उपाय केले जाऊ शकतात हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. क्रेडल कॅप म्हणजे काय? तर क्रेडल कॅप यालाच इन्फंटाईल सिबोरिक डर्मटायटिस असे म्हटले जाते. क्रेडल कॅप ही समस्या नवजात बाळांमध्ये आढळून येते. ही त्वचेची समस्या बाळाच्या टाळूपासून सुरू होते आणि नंतर शरीराच्या इतर भागांमध्ये पसरते. यामध्ये डोक्यावर किंवा टाळूवर मुरमांपेक्षा लहान आकाराने फोडे येतात आणि नंतर त्वचा ही पिवळसर आणि कडक होते. या त्वचेला स्पर्श केल्यास त्याचे पापुद्रे देखील निघू शकतात. ही समस्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये सुरू होते आणि नंतर एक वर्षापर्यंत ही हळूहळू कमी येते. क्रेडल कॅप ही संक्रमक आहे का? तर नाही, क्रेडल कॅप ही संक्रमक नाही. बाळांमध्ये क्रेडल कॅपची समस्या उद्भवण्याची कारणे कोणती? एक, सिबॅसियस ग्रंथी. सिबॅसियस ग्रंथींद्वारे सीबम हे जास्त प्रमाणात उत्पादित केल्यामुळे क्रेडल कॅप ही समस्या निर्माण होते. दोन, उष्णता आणि आर्द्रता. उन्हाळ्यात जास्त आर्द्रता असलेल्या ठिकाणच्या सानिध्यात बाळ आल्यास त्याला क्रेडल कॅपचा त्रास होऊ शकतो. उष्णतेमुळे सिबॅसियस ग्रंथी ह्या कोरड्या होतात आणि त्यामुळे त्या जास्त प्रमाणात सीबम उत्पादित करू लागतात आणि त्यामुळे क्रेडल कॅपची समस्या निर्माण होते. तीन, बुरशीजन्य संसर्ग. सिबॅसियस ग्रंथींना प्रभावित करणाऱ्या मालसिजिया फरफर यासारख्या बुरशीजन्य संसर्गामुळे क्रेडल कॅप निर्माण होऊ शकतो. चार, व्हिटॅमिनची कमतरता. बारा व्हिटॅमिनपैकी बायोटीन हा महत्त्वपूर्ण व्हिटॅमिन आहे. या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे देखील क्रेडल कॅप निर्माण होतो. पाच, बाळाचे डोके वारंवार धुतल्यामुळे सिबॅसियस ग्रंथी ह्या कोरड्या होतात आणि त्यामुळे त्या सीबम ह्या जास्त प्रमाणात निर्माण करतात आणि त्यामुळे देखील क्रेडल कॅप होऊ शकतो. क्रेडल कॅपची लक्षणे कोणती? तर क्रेडल कॅपमध्ये टाळू, खांद्यावर आणि गळ्याच्या अवतीभोवतीची त्वचा ही पिवळसर किंवा तपकिरी रंगाची होते. दोन, अत्याधिक तेलकट त्वचा. तीन, या त्वचेला स्पर्श केल्यास पांढरट रंगाचे खवले निघतात. आणि चार, टाळूवरची त्वचा ही कोरडी होते आणि त्यावर लाल रंगाचे फोड येतात. क्रेडल कॅप ही समस्या किती काळ राहते? क्रेडल कॅप ही त्वचेची समस्या साधारण बाळ तीन महिन्याची असताना सुरू होते आणि नंतर बाळ आठ ते बारा महिन्याचे होईपर्यंत आपोआप बरी होते.
क्रेडल कॅपसाठी उपचार. बाळाच्या टाळू ही रोज मऊ ब्रशने विंचरा. दोन, बाळाची टाळू ही कोरडी आणि स्वच्छ ठेवा. तीन, बाळाच्या टाळूला जर तेल लावले असेल तर सौम्य शॅम्पूद्वारे ते धुवा. आणि चार, बाळाच्या शरीराचे तापमान आणि आर्द्रता योग्य राखण्याचा प्रयत्न करा. सावधानता. कोणत्याही परिस्थितीत आपल्या बाळाच्या टाळूवरील पिवळ्या रंगाचे खवले काढून टाकण्याचा प्रयत्न करू नका. असे केल्यास त्यामधून रक्तस्राव होण्याची शक्यता आहे. क्रेडल कॅपमध्ये डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? क्रेडल कॅप ही त्वचेची समस्या तीव्र असेल तर त्वचेला क्रॅक पडतात आणि त्यातून रक्तस्राव होत असेल तर. दोन, क्रेडल कॅप या समस्येबरोबर दीर्घकाळ अतिसार असेल तर. तीन, क्रेडल कॅप ही त्वचेची समस्या बाळाच्या इतर भागांमध्ये देखील पसरत असेल तर. आणि चार, क्रेडल कॅपबरोबरच बाळाला सतत फंगल इन्फेक्शनचा त्रास होत असेल तर तुमच्या बालरोगतज्ञांचा सल्ला नक्की घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.